स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी 15 मार्च 2025 चालू घडामोडी व दिनविशेष. 15 मार्च 2025 चालू घडामोडी. 1. भारतीय अर्थव्यवस्था व वित्तीय घडामोडी. भारत 2028 पर्यंत तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल, मॉर्गन स्टॅनलीचा अंदाज. भारतीय अर्थव्यवस्थेचा आकार 2028 पर्यंत 5700 अब्ज डॉलर्स होणार. भारताने ट्रायक्लोरा आयसोसायन्युरिक ॲसिडसाठी चीन व जपानवर अँटी डम्पिंग शुल्क लावले. भारतीय रुपयाचे इंडियन रुपी चिन्ह बदलले. तामिळनाडू सरकारने भारतीय रुपयाचे चिन्ह रू केले. 2. राष्ट्रीय व राज्यस्तरीय योजना आणि धोरणे. त्रिपुरा सरकारने मुख्यमंत्री बालिका समृद्धी योजना आणि मुख्यमंत्री कन्या आत्मनिर्भर योजना लॉन्च केल्या, JP Nadda यांच्या हस्ते. महिलांसाठी SBIची अस्मिता लोन योजना लॉन्च. 3. पुरस्कार आणि सन्मान. फेब्रुवारी महिन्यातील ICC सर्वोत्तम खेळाडू शुभमन गिल. ICC champions ट्रॉफीतील गोल्डन बॉल विजेता मैट हेनरी. ईथ खरगपूरच्या प्रो. सुमन चक्रवर्ती यांना युनेस्को पुरस्कार. पोलीस अधिकारी कृष्णप्रकाश यांच्या ट्रस्टवर्दी काव्यसंग्रहाला हिंदी साहित्य अकादमी सुवर्णपदक. नारिका कंपनीची ब्रँड अँबेसेडर सायना नेहवाल मॉरिशसच्या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित भारतीय नेता नरेंद्र मोदी. महाराष्ट्र राज्य गुजराती साहित्य अकादमीचा कवी नर्मद साहित्य पुरस्कारच प्राचार्य लक्ष्मण तांबोळी. 4. विज्ञान आणि तंत्रज्ञान. इस्रोने उपग्रहाचे डी डॉक पहिल्याच प्रयत्नात यशस्वी केले. Sharavathi Pump Storage Hydro Project Karnataka राज्याची योजना. 5. न्याय व प्रशासन क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी नियुक्ती जॉयमल्या बागची. केंद्रीय क्रीडा मंत्रालयाने भारतीय कुस्ती महासंघावरील निलंबन मागे घेतले. 6. संरक्षण आणि आंतरराष्ट्रीय संबंध. जम्मू काश्मीर सरकारने बांगस घाटी ला इको टुरिझम हब म्हणून विकसित करण्याचा निर्णय घेतला. 7. लोकसंख्या आणि सामाजिक घडामोडी. अनवर्ल्ड पॉप्युलेशन प्रॉस्पेक्ट्सनुसार 2061 पर्यंत भारत सर्वाधिक लोकसंख्येचा देश बनेल, 1.70 अब्ज लोकसंख्या. 8. इतर महत्त्वाच्या घडामोडी. राष्ट्रीय अभिलेखागाराने 135वा स्थापना दिवस साजरा केला. राष्ट्रीय अभिलेखागाराने ज्ञान भारतम मिशन लॉन्च केले, गजेंद्र सिंग शेखावत यांच्या हस्ते. अमरावती विमानतळाला एरोड्रोम परवाना मिळाला. 15 मार्च 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1493, भारत शोधल्याच्या आनंदात कोलंबस पहिल्या मोहिमेवरून स्पेनला परतला. 1564, मुघल सम्राट अकबर याने हिंदूंवरील जिझिया कर रद्द केला.
1680 शिवाजी महाराजांचे द्वितीय पुत्र राजाराम यांचा ताराबाईशी विवाह. 1820 मेन हे अमेरिकेचे 23वे राज्य बनले. 1827 टोरांटो विद्यापीठाची स्थापना. 1831 गणपत कृष्णाजी यांनी मराठीतील पहिले छापील पंचांग प्रकाशित केले. 1877 इंग्लंड व ऑस्ट्रेलियात पहिला अधिकृत क्रिकेट कसोटी सामना सुरू. 1892 लिव्हरपूल एफसीची स्थापना. 1906 रोल्स रॉईस कार कंपनीची सुरुवात. 1919 हैदराबादच्या उस्मानिया विद्यापीठाचे उद्घाटन. 1939 जर्मनीने झेकोस्लोवाकिया गिळंकृत केले. 1950 नियोजन आयोगाची स्थापना. 1956 ब्रॉडवेवरील माय फेअर लेडी नाटकाचा पहिला प्रयोग. 1961 ब्रिटिश राष्ट्रकुलातून दक्षिण आफ्रिका बाहेर पडली. 1985 इंटरनेटवरील पहिल्या डोमेन symbolics.com ची नोंदणी. 1990 सोव्हिएत संघाने लिथुआनियाचे स्वातंत्र्य नाकारले. 2001 VVS Laxman यांनी ऑस्ट्रेलियाविरुद्ध कसोटीत 281 धावा केल्या. 2011 सिरियन युद्ध सुरू झाले. जन्मदिवस 1767 अमेरिकेचे सातवे राष्ट्राध्यक्ष अँड्र्यू जॅक्सन. 1860 प्लेग व कॉलरा प्रतिबंधक लसीचा शोध लावणारे डॉक्टर वाल्डेमर हाफकिन. 1866 पेपर क्लिपचे शोधक जॉन वालेर. 1901 कुस्ती प्रशिक्षक गुरु हनुमान. 1953 गिनी बिसाऊचे अध्यक्ष कुंबा एला. 1977 भारतीय सैनिक संदीप उन्नीकृष्णन. 1943 दिल्लीचे चौथे मुख्यमंत्री साहिबसिंह वर्मा. 1934 भारतीय वकील आणि राजकारणी कांशी राम. 1929 भारतीय संगीतकार SRD Vaidyanathan. 1865 पहिल्या भारतीय महिला डॉक्टर आनंदी गोपाळ जोशी. 1830 नोबेल पुरस्कार विजेते जर्मन लेखक पॉल हेसे. 1809 लायबेरियाचे पहिले राष्ट्राध्यक्ष जोसेफ जेनकिन्स रॉबर्ट्स. मृत्युदिवस इसपूर्व 44 रोमन सम्राट ज्युलियस सीझर यांची हत्या. 1937 अभिनेते आणि गायक बापूराव पेंढारकर. 1992 हिंदी आणि उर्दू कवी डॉक्टर राही मासूम रझा. 2000 विचारवंत आणि कलासमीक्षक लेडी राणी मुखर्जी. 2002 इंडियन नॅशनल थिएटरचे संस्थापक दामुभाई जवेरी. 2003 कायदेतज्ज्ञ रवींद्रनाथ बॅनर्जी. 2013 डॉक्टर रेड्डी प्रयोगशाळेचे स्थापक डॉक्टर काल्लामंजी रेड्डी. 2015 भारतीय लेखक नारायण देसाई. 1980 मेजर लीग बेसबॉलमधील पहिले आफ्रिकन अमेरिकन पंच एम्मेट एशफोर्ड. 1933 पेरूचे 73वे राष्ट्राध्यक्ष गुस्तावो जिमेनेझ. 1721 डेन्मार्क आणि नॉर्वेच्या राणी लुईस ऑफ मेक्लेनबर्ग गुस्ट्रो. 1660 डॉटर्स ऑफ चॅरिटीच्या सह संस्थापक लुईस डी मारिलॅक.
विशेष दिवस. 1. जागतिक ग्राहक हक्क दिन,
World Consumer Rights Day.
ग्राहकांच्या हक्कांची जाणीव करून देण्यासाठी आणि ग्राहकांचे संरक्षण व हित जोपासण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. 1962 मध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जॉन एफ केनेडी यांनी ग्राहक हक्कांचे महत्त्व सांगितले होते. त्यानंतर 1983 पासून हा दिवस अधिकृतपणे साजरा केला जातो. 2. आंतरराष्ट्रीय कुटुंब बजेट दिन,
International Day of Family Remittances, IDFR.
कुटुंब आर्थिक नियोजन आणि बजेटिंग महत्त्वाचे आहे, यावर जागरूकता वाढवण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो.